नमस्कार, मी संदेश शिर्के, TV9 मराठीच्या हवा कोणाची या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आता आहे ससून डॉक, अर्थातच भाऊचा धक्का, जो महाराष्ट्रामध्ये नाही तर किंबहुना देशामध्ये फेमस आहे. या ठिकाणी मासेमारीचा, मासे विक्रीचा व्यवसाय परंपरागत करणारे काही कोळी बांधव, भूमिपुत्र, स्थानिक या ठिकाणचे रहिवासी आपल्या समेत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकं देशामध्ये हवा कोणाची आहे, राजकीय हवा कोणाची आहे. मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये कोणाची हवा आहे? मोदींची हवा आहे की राहुल गांधींची हवा आहे?
मोदींची हवा.
मोदींची हवा आहे असं का वाटतं तुम्हाला?
कारण अंदाज वाटतो त्याच्या पद्धतीने. फक्त BJP one एक झालेले की शेतकऱ्यांविषयी मालाला भाव भेटलेले नाही. शेतकरी ग्रामीण भागात तर BJPला फरक होणार आहे.
शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये. एकंदरीत हा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रश्न आहे. आणखीन काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, मोदींची हवा आहे की राहुल गांधींची हवा आहे?
मोदींचीच हवा आहे. आतापर्यंत जे 4-5 वर्ष झालेत मोदी जेव्हापासून पंतप्रधान झालेत त्यानंतर भ्रष्टाचार पूर्ण टोटल बंद झाला आहे. आणि पहिलं हे सरकार हे बहुमताचं सरकार आहे, त्याच्यामुळे सर्व जे आता जे मध्ये सर्जिकल स्ट्राईक केलं किंवा हे केलं पाकिस्तान विरुद्ध आपण ज्या मोदी सरकारने जे काही चांगले निर्णय घेतले त्याबद्दल आपल्या सर्व देशामधून जे आपल्या भारतामधून सगळे मोदींचे वाहवा करतात. परत एकदा मोदी सरकारच निवडून येणार. आज सर्व विरोधक एकत्र निवडून एकत्र येऊन या एका माणसाचा सामना करण्यासाठी सगळ्या पक्षांनी, सगळ्या वेगवेगळ्या पक्षांनी एकत्र येऊन मोठ धरली का ह्या माणसाला निवडून आणून द्यायचं नाही मोदीला. पण किती काही केलं तर परत एकदा मोदीच येणार. फार किती कुत्रे जरी भुकले तरी पण फक्त मोदी सरकारच येणार. वाघ तो वाघ असतो, शेवटपर्यंत वाघच राहणार.
निश्चितच या ठिकाणी संपूर्ण आत्मविश्वास आहे काही स्थानिकांना की मोदीचंच सरकार येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींची हवा आहे की मोदींची हवा आहे?
मोदीची हवा आहे.
तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींची हवा आहे?
मोदी मोदी.
तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींची हवा आहे की मोदीची हवा आहे?
मोदी.
तुम्हाला काय वाटतं?
हा प्रश्न ठीक आहे, मोदींची हवा आहे, सर्वजण इलेक्शनचा पिरियड आहे, पण जे आम्हाला हवं आहे त्याचा पण विचार सन्माननीय पंतप्रधान म्हणजे मोदी साहेब असो किंवा राहुल गांधी यांच्यामध्ये जो पब्लिक म्हणजे जो आपला सामान्य नागरिक आहे. आता तुम्ही सांगितलं की मच्छीमारांचाही प्रश्न आहे, पण मच्छीमारांना जे सुविधा आम्हाला पाहिजेत ते
मी तुमच्या त्या प्रश्नाकडे येतो. तुमचा जो मुद्दा आहे तो मला लक्षात आला, पण मला आता फक्त एका शब्दामध्ये सांगा की हवा कोणाची आहे, राहुल गांधींची हवा आहे की मोदींची हवा आहे?
एक
हा, मोदींची हवा आहे.
मोदीकडे बघूनच मत देणार आहे, कारण त्याच्याकडे बघून हे लोक निवडून येणार आहेत. अरविंद सावंत आणि राजकीय पुरत मी आहे ते सांगतो, त्याच्या जीवावर ते लोक निवडून येणार आहेत, कारण मोदीचं काम भरपूर चांगलं आहे.
एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर ससून डॉक देशभरातील सर्वात प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे. अत्यंत महत्त्वाचा जे मत आहे, जनमत आहे, ते आपण या ठिकाणी जाणून घेतलं आहे TV9च्या माध्यमातून. हवा कोणाची या कार्यक्रमाअंतर्गत आपण या ठिकाणी पाहिलं की मोदींची हवा आहे असं एकंदरीत चित्र आजच्या या जनमत चाचणीवरून दिसून येत आहे. हे चित्र जे आहे हे सध्या या ठिकाणचं आहे, मात्र मतदान झाल्यानंतर मतपेटीतून ज्या वेळेला निर्णय बाहेर येणार आहे त्यानंतर खरं चित्र कळणार आहे की हवा कोणाची आहे आणि हवा कोणाची आहे हे कळल्यानंतर ते या मतदारांच्या ज्या मागण्या आहेत त्या कितपर्यंत पूर्ण करताय हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये समजणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीशसह संदेश शिर्के, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.